आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने कोल्हापुरातील कागल तालुक्यामधील एका महाविद्यालयामध्ये एक अनोखा उपक्रम hasan mushrif फाउंडेशनच्या माध्यमातून हाती घेण्यात आला आहे. देशातील महिलांमध्ये गर्भाशयाच्या पिशवीच्या कॅन्सरच्या ज्या प्रमाणात वाढ झालेली आहे, त्यामुळेच सध्या कॅन्सर मुक्ती मुक्तीचं जे ध्येय हाती घेण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच कोल्हापुरातील कागलमध्ये सध्या जो कॅन्सरची लस आहे तो देण मोफत देण्याचा हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. कागलमधील या महाविद्यालयामध्ये सध्या hasan mushrif फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम घेण्यात आला असून सध्या खरं तर जो गर्भाशयाचा कॅन्सरचं प्रमाण आहे, दर आठ मिनिटाला एक महिला आहे ही गर्भाशयाच्या कॅन्सरमुळे मृत्युमुखी पडतीये अशा पद्धतीचं प्रमाण आहे आणि त्यामुळेच सध्या हे कॅन्सर मुक्तीचं जे ध्येय आहे हे हाती घेण्यात आले. या ठिकाणी बऱ्याचशा ज्या मुली आहेत हे कॅन्सरची ही लस घेताना आपल्याला बघायला मिळत आहेत. पहिल्यांदाच ही लस देण्यात येते आहे. जिल्हाभरामध्ये सध्या सगळीकडेच ही लस दिली जाणार आहे. खरं तर देशात पहिल्यांदाच अशा प्रकारचा हा उपक्रम हाती घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. नऊ वर्षापासून ते सव्वीस वर्षापर्यंतच्या मुलींना ही लस दिली जाणार आहे. लस घेतली आहे तुम्ही? काय सांगाल, पहिल्यांदाच जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अशा प्रकारची कॅन्सर मुक्तीसाठी जी लस दिली जाते, काय सांगाल? मुलींनी पण अशा पद्धतीने लस घेण्यासाठी पुढे येऊन लस घ्यायला पाहिजे. गर्भाशयाचा कॅन्सर आहे तो धोकादायक आहे काय?
हा, ही लस मुलींच्यासाठी चांगली आहे, तर मुलींनी घ्यायलाच पाहिजे. आणि त्यांना पुढे काही त्रास उद्भवू नये यासाठी चांगली लस आहे, सर्वांनी घ्यायला पाहिजे.
काय सांगाल, लस घेतली आहे, मुलींनी देखील घेण्याचं आवाहन काय कराल?
होय, मुलींनी देखील घेतली पाहिजे. मुलींच्या चांगल्यासाठीच कॉलेजकडून देत आहेत.
नक्कीच आपल्याबरोबर या ठिकाणी डॉक्टर देखील आहेत, त्यांना देखील विचारूया. मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीने ही लस दिली जाते आहे, काय काय याची गरज काय आहे?
एच पी व्ही व्हॅक्सिन म्हणून आहे, त्याच्यासाठी ते सर्वायकल कॅन्सर, महिलांमध्ये जो गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर होतो त्याच्यासाठी कारणीभूत असतो. ते धोका पुढे टाळता यावा म्हणून आपण हे नऊ ते सव्वीस वर्षाच्या मुलींना लस देत आहोत.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन आहे. या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी मनपूर्वक सगळ्या महिलांना माझ्या शुभेच्छा देतो. आज या निमित्ता निमित्ताने औचित्य साधून आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व वयोगट नऊ ते सव्वीस म्हणजे लग्न होईतोपर्यंतच्या मुलींना जर cervical cancer H P V लस दिली तर गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही, हे आज जागतिक आरोग्य संघटनेनं सिद्ध केलेलं आहे की एकच लस डोस जर दिला तर महिलांच्यामध्ये प्रतिकारशक्ती येते आणि त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही. विशेषतः गर्भाशयाच्या कॅन्सरमुळं आठ मिनिटाला एक महिला या जगातली मृत्यू पावते असं डब्ल्यू एच ओनी सांगितलेलं आहे. तर दुसरा जो ब्रेस्टचा कॅन्सर आहे स्तनाचा, त्याबद्दल लस ही अंतिम टप्प्यात आहे. आपल्या देशाचे आरोग्यमंत्र्यांनी परवा जाहीर केलेला आहे. ते जर झालं तर मला वाटते स्त्रियांना होणारी नव्वद टक्के कॅन्सरचं प्रमाण हे स्तनाचे आणि गर्भाशय पिशवीचं होतोय, ते पूर्णपणानं हे होईल. या महिलांना, या माझ्या मुलींना, माझ्या बहिणींना एक कवच कुंडल देण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने केलेला आहे. आणि वाटते येत्या तीन चार महिन्यामध्ये जिल्ह्यातल्या अडीच लाख मुलींना, शाळाबाह्य जवळजवळ एक पंचवीस तीस हजार मुलींना आपलं दे लस देण्याचं ध्येय आहे. वाटतं यामध्ये सर्व अधिकारी, सर्व डॉक्टर्स यांनी भाग घेतलेला आहे. दानशूर व्यक्ती, ज्यांचा सी एस आर जे आहे ते दानशूर व्यक्ती, या सगळ्यांनी सहकार्य करावं. विशेषतः जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नफ्यातून, गोकुळच्या नफ्यातून सुद्धा त्यांनी आम्हाला सहकार्य करावं असंही विनंती मी त्यांना करणार आहे.
या ठिकाणी जवळपास अ, सर्वच मुलींना नऊ वर्षापासून ते सव्वीस वर्षापर्यंतच्या मुलींना या ठिकाणी अशी लस दिली जाते आहे आणि त्यामुळेच पुढे येणारा भविष्यातील गर्भाशयाचा कॅन्सरचा जो धोका आहे तो टाळण्यासाठी ही लस महत्त्वाची असल्याचं देखील सांगितलं जात आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर.